संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना उरण या ठिकाणी घडली आहे. बौद्ध समाजाच्या बावीस वर्षीय तरुणीचा अतिशय अमानवी पद्धतीने खून करण्यात आला. मयत यशश्री शिंदे हिच्या मारेकऱ्याला फाशीवर लटकवा यासाठी शांतीनगर येथील अण्णाभाऊ साठे चौक आणि सिद्धार्थ परिसरमध्ये निषेध व्यक्त करत श्रद्धांजली वाहून जिल्हाधिकारी यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हरामी है. अरे या दाऊद शेखला फाशी, अरे या दाऊद शेखला फाशी.
भारतीय जनता पार्टी अनुसूचित जातीच्या पुढाकारानं आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्रित येऊन आज आम्ही जिथं जिथं या बौद्ध समाजाचे लोक राहतात त्या ठिकाणी जाऊन तेथील नागरिकांना बोलावून त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही या यशश्री शिंदे या मुलीला श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि यातला आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं मागणी केलेली आहे. यशश्री शिंदे ही एक बावीस वर्षाची तरुणी जिच्या बाबतीमध्ये इतका निर्घृणपणे तिचा खून करण्यात आला आणि जिहादी वृत्तीचा हा मुस्लिम तरुण दाऊद शेख याच्यावर कारवा कारवायाला अटक तर झालेलीच आहे, परंतु त्याला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजेत, त्याची चार्जशीट त्वरित दाखल झाली पाहिजेत, त्याचबरोबर फास्ट ट्रॅकमध्ये त्याचा गुन्हा चालला पाहिजेत आणि चांगल्या विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती झाली पाहिजेत. या सगळ्या मागण्या घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भेट देऊन मागणी केलेली आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा निलजीमध्ये झालेला शेतकरी महिला मजुरीवर सामूहिक बलात्कार प्रकरण असू देत, इस्लामपूरमध्ये एकतर्फी प्रेमामधून झालेलं प्रकरण असू देत, या साऱ्याचा उल्लेख घेऊन आम्ही जिल्हाधिकारी यांना सांगितलेलं आहे की जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन याच्यामध्ये तातडीनं बैठक घ्यावी आणि यामध्ये कारवाई झाली पाहिजेत, तातडीनं ॲक्शन झाली पाहिजेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं यशश्री शिंदे हिला भावपूर्ण श्रद्धांजली आज व्यक्त करते आणि त्याला फाशी देण्यासाठी आम्ही सर्वजण शेवटपर्यंत राहू असं या ठिकाणी मी नमूद करते.
आज काल ज्या आपल्या भगिनीवरती निर्घृण हत्या झाली तिची, तो जो गुन्हेगार होता हा पोक्सो अंतर्गत शिक्षा भोगून आलेला आहे. मुळात पोक्सो अंतर्गत जे गुन्हे घडतात ते तो करणारा गुन्हेगार जो आहे हा मानसिक विकृत आहे. तो फक्त गुन्हेगार नसून त्याची मानसिक स्थितीही फार बिघडलेली असलेली असलेली दिसून येते. तर अशा गुन्हेगारांना पाच वर्षाची दहा वर्षाची शिक्षा न होता त्यांना जी खुनामध्ये शिक्षा होती तशी जशी जन्मठेप, डबल जन्मठेप अशा शिक्षा अंतर्गत यांना अटक केली पाहिजे, यांना जेलमध्ये घातलं पाहिजे, जेणेकरून हे विकृत लोक शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर पुन्हा असे गुन्हा करण्याचे धाडस करणार नाहीत आणि त्यासाठी आम्ही सगळेजण उठाव करणार आहे.
काल नुकत्याच उरणला अ, आमच्या यशस्वी शिंदे नावाच्या एका बावीस वर्षाच्या तरुणीची निघृणपणे हत्या झाली. या हत्येतला आरोपी जो आता पकडला गेलाय, दाऊद शेख त्याचं नाव आहे, व्यवसायानं डॉक्टर आहे, कुठलंही व्यसन नसताना अतिशय थंडपणे डोक्यानं त्यानं हा निघृण खून केलाय. पोक्सोच्या अंतर्गत याच मुलीचा विनयभंग केला म्हणून त्याला शिक्षा लागली होती. सगळी शिक्षा भोगून आल्यानंतर त्यानं गोड बोलून या मुलीला बोलवून घेतलं आणि इतका अमानुषपणे त्याचे हात तिचे हातपाय तोडणं, तिच्या पार्श्वभागावर आणि गुप्तांगावर चाकूचे वार करणं, म्हणजे सांगण्यासारखी पण परिस्थिती नाही. डोक्याचा चेंदामेंदा केला होता, अशा पद्धतीचा खून केलेला आहे. याचा सगळा ही नवबौद्ध समाजातली तरुणी आहे. पंधरा दिवस त्याच्या आधी कोपर खैरणेला शुभांगी म्हात्रे नावाच्या विवाहित तरुणीवर अत्याचार होऊन तिचा खून झाला. काल निलजीमध्ये आपल्या मिरज जवळच्या तिथे शेतमजूर महिला नवरा बायको होते, आधी दरोडा घातला, नंतर तासांनी परत येऊन नवऱ्याला बाहेर काढून त्या बाईवर अत्याचार झालेत आणि आज इस्लामपूरमध्ये एका एकतर्फी प्रेमातनं एका मुलीची हत्या झाली आहे. तर या सगळ्या हत्यांच्या मध्ये आमचं सगळ्यांना मागणं आहे की या मुळात ही जी घटना घडली यशस्वी शिंदेच्या बाबतीतला हा जो निगृह